अशी प्रोटीन पावडर बनवून ठेवून दररोज दुधात एक चमच प्यालात ना तर दुसरी कुठली प्रोटीन पावडर प्यायची गरज नाही. मग त्यासाठी कढईमध्ये अर्धी वाटी काजू टाकायचे, अर्धी वाटी बदाम टाकायचे, एक वाटी शेंगदाणे टाकायचे आणि ना थोडंसं असं भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये अर्धी वाटी मखाने टाकायचे, अर्धी वाटी खारीक टाकायची आणि याला चांगला असं डाग पडूस तो भाजून घ्यायचं बारीक गॅसवर. थोडंसं भाजल्याच्या नंतर आहे ना याच्यामध्ये ना बडीशेप टाकायची एक चम्मच आणि दोन चार इलायच्या टाकायच्या. मस्त फ्लेवर येतो बडीशेप आणि इलायचीने. आणि आता नंतर त्याच्यामध्ये ना मिक्स करून घेऊन फुटाणे टाकायचे. तर फुटाणे ना भाजलेलेच असते, त्याच्यामुळे जास्त काही भाजायची गरज नाही. हलकेसे गरम झाले का याला आहे ना काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं. आता थंड झालं का लगेच याला बारीक करून घ्यायचं. तर इथं मी ह्या ग्राइंडरमध्ये बारीक करते. जर ह्या ग्राइंडरची तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक बोलायची लिंक भेटून जाईल. आता एकदम मस्तपैकी बारीक झाल्याच्या नंतर आहे ना आपली पावडर एकदम रेडी झालेली असते. आता याला काहीच नाही करायचं, डायरेक्ट अशा डब्यात किंवा एखाद्या बरणीमध्ये ठेवून द्यायचं आणि दर दिवस दुधामध्ये ना गरम दुधामध्ये एक चमच टाकून प्यायचा मिक्स करून. बघा तुम्ही एकदम म्हणजे हेल्दी आणि टेस्टी आहे आणि प्रोटीननी भरपूर आहे. अशी पावडर बनवून ठेवली ना आपल्याला दुसऱ्या प्रोटीन खायची काही गरज पण पडत नाही आणि कुठल्या महागडा प्रोटीन पावडर आणून प्यायची पण गरज नाही पडत.